तालुक्यातील खापा खरबी गावालगतच्या शेतशिवारात जंगलातील वन्य प्राणी अन्न पाण्याच्या शोधात गावाकडे धाव घेत आहेत. असाच प्रकार सोमवारी सकाळी तालुक्यातील जंगलातील रानगवे खापा खरबी शिवारातील शेतात व बावनथडी कालव्याजवळ नागरिकांना दिसून आले. सध्या उन्हाळ्याचा दिवस असल्याने मानवासह वन्यप्राण्यांची तापलेल्या उन्हाने लाहीलाही होत आहे. परिणामी वन्यप्राणी अन्न व पाण्याच्या शोधात जंगलातून गावालगत असलेल्या हिरवेगार शेतशिवारामध्ये चारा खाण्यासाठी व बावनथडी कालव्यातील पाण्याने तहान भागविण्यासाठी गावालगत येत आहे. परंतु यामुळे शेतकऱ्यांचे भारी नुकसान होत आहे आणि लहान मुलांनाही धोका निर्माण होत आहे. तरी वन विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन यावर काहीतरी सुरक्षित उपाय करण्याची मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. 4 महिन्यापूर्वी नगरपालिकेचे मुख्याधिकारी मेसराम यांची बदली झाली असतानाही अद्यापही त्याचे नाव प्रथम अपिली अधिकारी म्हणून माहिती अधिकारी कायद्यानुसार कायम आहे. यावरून तुमसर नगरपालिकेच्या कारभारातील उदासीनता ही अकार्यक्षमता स्पष्ट दिसून येते. माहिती अधिकारी कायदा लोकशाहीतील एक महत्त्वाचा स्तंभ मानला जातो, जो नागरिकांना शासनाच्या कार्यपद्धतीबाबत पारदर्शकता मिळवून देतो. मात्र संबंधित अधिकाऱ्याची बदली होऊनही माहितीच्या अपील प्रक्रियेत त्यांचे नाव कायम ठेवले जाणे हे केवळ निष्काळजीपणाची बाब नाही, तर माहिती अधिकाराचा गदा आणणारी बाब आहे. नागरिकांनी या प्रकरणाची दखल घेऊन सद्यस्थिती कार्यरत अधिकाऱ्यांचे नाव लवकरात लवकर अधिकृतपणे प्रसिद्ध करावे अशी मागणी केली आहे. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत इस्कॉन संस्थापकाचार्य AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada Harikrishna Sankirtan Maharashtra पदयात्रा ही यात्रा पंढरपूरहून सुरू झाली. गेल्या 6 वर्षापासून महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावात जाऊन ही हरेकृष्ण संकीर्तन महाराष्ट्र पदयात्रा गीता, भागवत व हरिनामाचा प्रचार करीत आहे. आज तुमसर येथे श्रील प्रभुपाद हरेकृष्ण संकीर्तन महाराष्ट्र पदयात्रा पोहोचल्यानंतर आमदार राजू कारेमोरे यांनी त्या पदयात्रेचे स्वागत केले आणि तिथं सहभागी झाले. BBG news, समस्या तुमची, आवाज आमचा.